सम्मान मैदान संमान नमस्ते मागे सर कधी चला मागे चला चला होणार आपण चला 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 Ah, Maria! बारा ढोकर रा

भाऊ आज भाजपने राहुल गांधींच्या विरोधात राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिलेली आहे आरक्षणासंदर्भातील वक्तव्यावर काय नेमका तुमचा आक्षेप आहे मला वाटतं राजीव राहुल गांधी जे आहेत त्यांचं मला वाटतं त्यांना भान राहिलेलं नाही प्रत्येक वेळी परदेशामध्ये गेले की इतकं विचित्र स्टेटमेंट करत असतात काय बोलत असतात त्यांचं त्यांनाही कळत नाही तर म्हणजे त्यांना या गोष्टीचं ज्ञान आहे की नाही असंच फक्त तर सर्व भारतीयांना पडायला लागलेलं आहे भारताबाहेर जाऊन विदेशात देशाची किंमत कमी करण्याचं त्याचं इब्रत घालवण्याचं काम राहुल गांधी वारंवार करतायत आज नाही सुरुवातीपासून करतायत परवा तर त्यांनी आरक्षणाची गरज काय हे काढून टाकलं पाहिजे म्हणजे बाबासाहेबांच्या थेट संविधानालाच त्यांनी या ठिकाणी आव्हान दिलेलं आहे आणि म्हणून या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाने हे आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे राहुल गांधीच्या विरोधामध्ये खरं म्हणजे त्यांचं तर तळात चढायचा होता पण आम्ही थोडं संयम ठेवलेला आहे पण मला असं वाटतं की आता या तरी त्यांना गणपती बाप्पा सद्बुद्धी देव बाबा आपण देशाविषयी काय बोलतो आहे देशाच्या जनतेविषयी काय बोलतो आहे संविधानाविषयी काय बोलतो आहे कधीकरी पंतप्रधानांबद्दल आपण काय बोलतो आहे त्याचं भान त्यांना राहिलेलं नाही जेवढी समृद्धी करणार त्यांना देव अशी घडणार आहे मी प्रार्थना करतो लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी एक संविधान जो घ्याचा एक अजेंडा सेट केल्याचा आरोप भाजपकडून केला जातोय त्यानंतर ते राहुल गांधींचा असे स्टेटमेंट येते कसं पाहताय खरा चेहरा राहुल गांधींचा आणि काँग्रेसचा आता पुढे आलेला आहे म्हणजे आरक्षणाच्या बाबतीमध्ये एक नरेटिव्ह फिक्स केला गेला की भाजपला त्या ठिकाणी आरक्षण नको आहे पण आज आपण बघितलं असेल राहुल गांधी देशात जाऊन त्यांनी जे स्टेटमेंट केलं आहे किती गंभीर आहे त्यांनी सांगितलं त्यांचा खरा चेहरा त्यांनी समोर आणला की आरक्षणाची गरज नाही आरक्षणच काढून टाकलं पाहिजे म्हणजे मला असं वाटतं की ते फोन करतायत आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांचा खरा चेहरा आता जनतेच्या समोर आलेला आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्षातर्फे त्यांना आता आम्ही जबाब दो आणि त्यांना आरक्षण म्हणजे धोडेमारा जरच या ठिकाणी सुरू केलेलं आहे असं दिसत की भाजपने आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे राज्यात विविध समाज जे आहेत ते आरक्षणाच्या मागणीसाठी आजही आंदोलन करतायत त्याच्यावर मात्र तोडगा काढताना सत्ताधाऱ्यांना अपयश आल्याचं आहे दोन्ही विषय वेगळे आहेत बाबासाहेबांनी आम्हाला जे संविधान दिलेलं आहे त्याच्या माध्यमातून एस सी असतील एटी असतील काही एस सी ओबीसी असतील यांना जे आरक्षण दिलेलं आहे त्यावरती कोणी त्यामध्ये शंकाच नाही आहे यामध्ये कोणत्या घटकांचा त्याच्यामध्ये समावेश करावा याबद्दल वाद चाललेले आहेत आमचा विरोध असा नाही आहे आपण काहीतरी चुकीचं मला विचारतात मला असं वाटतं संविधानाचा सन्मान आम्ही करतो बाबासाहेबांनी संविधानानुसार सा ज्यांना त्यांना आरक्षण दिलं आहे त्यांचा मान आम्ही ठेवलेलाच नाही करतो जाऊन पण नवीन स्टेटमेंट काहीतरी देऊन की संविधान म्हणजे आम्हाला मान्य नाही असं म्हणण्याचा प्रकार हा राहुल गांधींनी या ठिकाणी केलेला आहे आरक्षणच आम्हाला मान्यता काही गरज नाही असं सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि म्हणून आमचा त्यांना विरोध आहे आणि म्हणून त्यांच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी आंदोलन सुरू आहे